भाजपाला दोनशे बहात्तरचा आकडाही गाठता येणार नाही. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या विशेष मुलाखतीत pritviraj chavhan यांनी हे वक्तव्य केलंय. भाजपाला दोनशे बहात्तरचा आकडाही पार करता येणार नाही.
आपण जर देशाची परिस्थिती पाहिली तर अनेक राज्यामध्ये भाजपला पूर्ण जागा मिळाल्या होत्या, त्यामुळे त्या, त्या ठिकाणी त्यांच्या जागा वाढण्याची सुतराम शक्यता नाही आहे, उलट तिथे कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण जर बंगाल, युपी, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा इतकंच नव्हे तर दिल्ली, राजस्थान पाहिले तर या सगळ्या राज्यामध्ये भाजपच्या दोन हजार एकोणीसच्या आकड्यापेक्षा आता संख्या कमी होणार आहे आणि त्यामुळे भाजपला दोनशे बहात्तर देखील गा-, गाठता येणार नाहीत.
भाजपाकडून नारा लगावण्यात आला होता, चारशे पारचा नारा यावेळी करण्यात आला होता. यावरती pritviraj chavhan यांचं वक्तव्य, भाजपाला दोनशे बहात्तरचा आकडाही गाठता येणार नाही असं त्यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. pritviraj chavhan यांनी एकूणच मोदींवरती, भाजपावरती टीका केलेली आहे.